प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. पारंपरिक धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी ही भगवान विष्णूला समर्पित आहे. फेब्रुवारीमध्ये पौष कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला षटतिला एकादशी म्हणतात. या दिवशी तिळाचा वापर अत्यावश्यक आहे. चला जाणून घेऊया षटतिला एकादशीची तिथी, शुभ योग, मुहूर्त, पूजा पद्धत आणि महत्त्व. एकादशी दिवशी उपवासासह पूजा केल्यास भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या व्रताच्या प्रभावामुळे पापातून मुक्ती मिळते. फेब्रुवारी महिन्यातील पौष कृष्ण पक्षाच्या एकादशीला षटतिला एकादशी केली जाते. या दिवशी तिळाचा वापर अत्यावश्यक आहे. या व्रतामध्ये तीळ दान केल्याने मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. तिळाच्या सहा प्रकारामुळे ही एकादशी षटतिला एकादशी म्हणून ओळखली जाते. 1. तीळ स्नान. 2. तीळ उटणे. 3. तीळ हवन. 4. तीळ तर्पण. 5. तीळ भोजन. 6. तीळदान. हे तिळाचे सहा प्रकार आहेत आणि हे व्रत केल्याने अनेक पाप नष्ट होतात आणि मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. षटतिला एकादशी तिथी शुभ मुहूर्त. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी फेब्रुवारी महिन्यात 5 तारखेला सायंकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी सुरू होईल, तर 6 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजून 7 मिनिटांनी संपेल. उदया तिथीनुसार 6 फेब्रुवारीला षटतिला एकादशी साजरी होणार आहे.
षटतिला एकादशी पूजा पद्धत. एकादशीचे व्रत विधीनुसार पाळावे. जर तुम्ही षटतिला एकादशी दिवशी उपवास करणार असाल तर एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून घर स्वच्छ करावे. स्नान करून देवी देवतांचे ध्यान करावे. यानंतर उपवासाचा संकल्प करावा. नित्य देवपूजेनंतर भगवान विष्णूंचीही विधिवत पूजा करावी. देवतेला फुले, पाणी, धूप, दीप अर्पण करावे. आरती करून क्षमा प्रार्थना करावी. प्रसाद वाटावा. या दिवशी गरजूंना अन्नदान करावे. यानंतर दुसऱ्या दिवशी व्रत सोडावे.